बारामती इंदापूर दरम्यान चालत्या बसमध्ये एकावर कोयत्याने वार. बारामती इंदापूर एसटी बसमध्ये एकावर कोयत्याने वार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. चालू एसटी बसमध्ये एकानं शेजारी बसलेल्या सहप्रवाशाच्या अंगावर कोयत्यानं वार करत त्याला गंभीररित्या जखमी केलंय. याबाबत सहप्रवासी आणि बस वाहकाने दिलेल्या माहितीनुसार ही बस बारामतीहून इंदापूरकडे जात होती. बारामती तालुक्यातील काटेवाडी या ठिकाणी एसटी बस आली असता हा सगळा प्रकार घडला. बारामतीवरून इंदापूरला निघालेल्या या बसमध्ये 7 प्रवासी प्रवास करत होते. बस कंडक्टर तिकीट काढत असताना तो एसटीच्या मध्यभागात गेला. त्यावेळी तेथे बसलेल्या 2 प्रवाशांपैकी एकाने शेजारी बसलेल्या प्रवाशाला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला कोयत्याने मारहाण केली. त्यावेळी आरडाओरडा झाल्याने बस चालकाने बस थांबवली. यानंतर जखमी झालेला प्रवासी बसमधून खाली उतरून पळत सुटला, तर कोयत्याने मारहाण करत असलेला प्रवासी बसमधून खाली उतरल्यावर स्वतःवर त्याने कोयत्याने वार केले. यानंतर बस चालकाने पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले. याबाबतचा अधिकचा तपास बारामती पोलीस करतायत. राज्यातील विविध घडामोडींच्या माहितीसाठी आमचं क्रांतिज्वाला हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.